मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची नंबर एक मालिका आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, ती म्हणजे Constable Manju. Constable Manju ही मालिका संपूर्ण महाराष्ट्रातली नंबर एक मालिका झालेली आहे आणि याच मालिकेतील वेगवेगळ्या कॅरेक्टरने आपल्या सर्वांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. कॉन्स्टेबल मंजूच्या पोलीस स्टेशनमधील जेवढे पण पोलीस होते त्या सगळ्यांना आपण ओळखतोच. त्यातील एक म्हणजेच भारती मावशी. भारती मावशी ह्या अत्यंत सालस, सोजवळ आणि खूप गरीब अशा दाखवलेल्या आहेत आणि त्यांच्या अभिनयाने देखील प्रेक्षकांना आणि त्यांच्या अभिनयाने देखील प्रेक्षकांना भुरळ घातलेली आहे. भारती मावशी यांचं खरं नाव भाग्यश्री मधुकर जोईल असं आहे आणि सध्या स्विमिंग पूलजवळील त्यांचे काही फोटो व्हायरल होत आहे, जे प्रेक्षकांना प्रचंड आवडत देखील आहे. अत्यंत साध्या सरळ दिसणाऱ्या आपल्या भारती मावशी यामध्ये अत्यंत बोल्ड, ब्युटिफुल आणि ग्लॅमरस दिसत आहे. त्यांच्या या फोटोंवरती संमिश्र प्रतिक्रिया येत आहे. भरपूर जणांनी त्यांना ॲप्रिशिएट केलं तर काही जण ट्रोल देखील करत आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा.